तुम्ही बघू शकता शेळ्या भिजल्यात आहे. पाऊस असा जबरदस्त झाला आहे. रस्त्यानं सगळं तुम्हाला ओलं ओलं दिसत असेल. पावसानं खूप असं पाणी साचले वावराकडनं, बघू शकता तुम्ही. आणि जोरदार पाऊस झाला आहे रस्त्या, त्यामुळे मी शेळ्या रस्त्याकडे आणल्यात आहे. रामकृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे मनापूर्वक. आणि I hope मी एक असं समजतो की तुम्ही खूप छान आजचीला असा मी मनी माझ्या ग्रह धरून हा व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. आज झालेला खूप असा पाऊस, स्वतः मग खूप जोरात पाऊस चालू होता, उभी धार चालू असल्यामुळे मला मोबाईल बाहेर काढता नाही आला. आता 4:30 वाजून गेलेत. पावसाचा जोर थोडासा ओसंडलेला आहे. सांगितलं होतं कालच की मुसळधार पाऊस होणार आहे म्हणून कालच सांगितलं होतं, कालच कल्पना दिलेली पंजाब डकनं. तर ते सत्य घडलं बरं का. पाऊस होणार तर होणार आणि पाऊस झालाच. आणि खूप असा पाऊस झाला आहे, चांगला झाला आहे. आता ह्यो पाऊस झालेला आहे, पिकासनी खूप छान झाले. पिका आता जोर करणार आहेत या पावसामुळे. काय आता शाळवाची जर पेरण केली तर आता 2 दिवस काय घात येणार नाही. आज आणि उद्या 3 दिवस 4 दिवस पाऊस दिलाय, पण जर 4 दिवसात जर 4 दिवसानं उघडल्यानंतर असं शाळू बसणार आहेत का नाही की सोन्यासारखं शाळू पिकणार आहे ते लोकांना. आणि शाळवाची अशी कणसं भरतील का नाही बका बक बका बक. आता त्यांच्या बुडापर्यंत चांगलीच ओल गेली आणि 3 दिवस अजून पाऊस आहे. मग भरपूर असा पावसामुळे मस्तच शाळू वगैरे चांगले छान आणि सुंदर येणार. आणि शेळ्यांना बी आता चारा चांगला फुटेल का. आता बरेच दिवस झालं पाऊस नसता, गरमत होतं, उकडत होतं सारखंच. त्यामुळे आता जर पाऊस झाला तर एकच नंबर काम होणार. आणि तुम्ही बघू शकता रस्त्याच्या बरोबर तिथं 2 मुंगसाची पिली आली, ते बाहेर येते. ते ती बाहेर येऊ का नगं येऊ का नगं, त्या दोघीचं जोडायचं चाललंय जोडाचं. काय करायचं नाही काय करायचं बघा. मागं फिरले एक फिरले का, अरे ते कावरे बावरे झाले, ते याचं का नाही याचं खूप लांब आहे. तर मी झुमे करून मित्रांनो तुम्हाला दाखवलं. शेळ्या माझ्या लय भिजल्या आता जोरदार पावसामुळं. आणि पाऊस पडत असल्यामुळे सारखा रिमझिम रिमझिम. माझे कपडे वगैरे ओले झाले ते फार सगळे. आणि जरासं आमच्या बाबतीतला हे पोरगं नवाट पोरगं एक्सपायर झाल्यामुळं मी काय अजून दाढी बनवलेली नाही. नवाट पोरगं एक्सपायर झाल्यामुळे मी काय दाढी बनवली नाही, त्यामुळं दाढी माझी वाढल्या आणि काय ते सुतक असल्यामुळं काय करता येणार नाही. आज दहावा झाला आहे, पण रानातल्या भुईमुगाची घाण काढण्यामुळं मला खूप असा उशीर झाला घरी यायला. 1:15 वाजता शेळ्या सोडले. 1:15 वाजता मी घरात येऊन मग शेळ्या सोडल्या. 1:30 वाजले मला शेळ्या सोडायला. आणि शेळ्या पण आता घरी जायच्या टिपणाबरोबर चरायला लागल्या तर चांगल्यावानी. काय आता तिथं सुवावळं ढाळा आहे, पण आता सगळं ओलं आहे, पाडलं तर चिखलणार, म्हणून काय पाडत नसतो, म्हणून शांत आहे. रस्त्याच्याच कडेला आहे, एकदम रस्त्याला लागून रस्त्यावरच आहे म्हणायचं. आता जायचं हळूहळू घराकडे निघत. सोयाबीन आमचं काढून मळून घरी आलेलं आहे. रान स्वच्छ करायला गेलो, स्वच्छ केलं, यालाची गंज लावली आणि मंडळीला म्हणलं तिच्यावर झाकण टाक आणि ये, मी घरी जातो पहिल्या जेवतो, आंघोळ करतो, देव पुसतो आणि शेळ्या सोडतो. शेळ्या सोडूनच जस्ट शेळ्या सोडून मी आलो रानात. तुम्ही बघू शकता 2:45 वाजल्या, 4:30 वाजलेले आहेत आणि आता हळूहळू शेळ्या बॅक साईडला केल्या तर घराकडे जायला. आता तर आपण चला हळूहळू घराकडे जाऊया मित्रांनो. पावसानं खूप असा झोडमार दिलाय, चांगलंच चोपलंय पावसानं आज. जर हा मित्रांनो, जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एवढ्याला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.